तडजोड हुकुमनामा रद्द करून मागता येतो का? नमस्कार, मी ॲडव्होकेट अक्षय राऊत, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. दिवाणी न्यायालयामध्ये एखादा दावा दाखल होतो. त्या दाव्यामध्ये काही लोक वादी असतात, काही लोक प्रतिवादी असतात. दाव्याचे कामकाज चालू असताना त्या दोघांमध्ये तडजोड होते. त्या तडजोडीप्रमाणे न्यायालयामध्ये तडजोड पुरसीस दाखल केली जाते आणि त्या तडजोड पुरसीसप्रमाणे तडजोड हुकुमनामा होतो. तडजोड हुकुमनामा हा त्या तडजोडीमध्ये असलेल्या पक्षकारांवर बंधनकारक असतो. परंतु न्यायालयामध्ये दाखल केलेल्या दाव्यामध्ये ज्या मिळकती आहेत त्या मिळकतीमध्ये इतर एखाद्या व्यक्तीने हक्क असेल व त्या व्यक्तीला दाव्यातच सहभागी केलेले नसेल व त्या व्यक्तीच्या परस्पर हुकुमनामा झालेला असेल तर तो हुकुमनामा त्यांच्या हक्कांवर बंधनकारक नाही. अशा स्वरूपाचा दावा करून तो हुकुमनामा रद्दबातल आहे अशी मागणी करता येते. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या फेसबुक पेजला व इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.